नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. सम्यक दृष्टीला प्रथम स्थान का? सम्यक दृष्टीला पहिले स्थान का? सम्यक दृष्टी म्हणजे काय? मित्रांनो, दृष्टी या शब्दाचे अर्थ संदर्भानुसार बदलतात. दृष्टी म्हणजे डोळ्यांची दृष्टी, म्हणजेच डोळ्यांनी पाहण्याची क्षमता किंवा नजर, आणि दृष्टी म्हणजे दृष्टिकोन किंवा विचार, म्हणजेच एखाद्या विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, समज किंवा दृष्टिकोनाची पद्धत. बौद्ध तत्त्वज्ञानात दृष्टी म्हणजे सत्याचे आकलन किंवा अंतर्दृष्टी म्हणजेच प्रज्ञा. आणि सम्यक दृष्टी ही बौद्ध धम्मातील अष्टांगिक मार्गातील एक महत्त्वाची संकल्पना आहे, ज्याचा अर्थ आहे योग्य दृष्टिकोन. अष्टांग मार्गांपैकी सम्यक दृष्टी हे एक थोर तत्व आहे. थोर म्हणजे महान किंवा मोठे तत्व आहे. सम्यक दृष्टी ही श्रेष्ठ जीवनाची प्रस्तावना आणि गुरुकिल्लीच आहे. सम्यक दृष्टी ही श्रेष्ठ जीवनाची, श्रेष्ठ म्हणजे उत्कृष्ट, सर्वोत्तम किंवा उच्च दर्जाचे. सम्यक दृष्टी ही उत्कृष्ट, सर्वोत्तम जीवनाची प्रस्तावना, प्रस्तावना म्हणजे सुरुवात, आणि गुरुकिल्लीच आहे. सम्यक दृष्टी ही श्रेष्ठ म्हणजेच उत्कृष्ट, सर्वोत्तम किंवा उच्च दर्जाच्या जीवनाची सुरुवात आणि गुरुकिल्लीच आहे. गुरुकिल्ली म्हणजे, गुरुकिल्ली शब्दाचा शब्दशः अर्थ म्हणजे गुरुची किल्ली, म्हणजेच गुरुने दिलेला मूलमंत्र किंवा यशाचा मार्ग, यशस्वी होण्याचा मार्ग किंवा एखाद्या समस्येचे समाधान म्हणजे गुरुकिल्ली. म्हणजेच सम्यक दृष्टी ही यशस्वी होण्याचा मार्ग आहे. सम्यक दृष्टी ही एखाद्या समस्येचे समाधान आहे. सम्यक दृष्टीचा अभाव, अभाव म्हणजे नसणे, सम्यक दृष्टी नसणे हे सर्व पापांचे मूळ होय. सर्व प्रकारची जी पापे आहेत त्यांचे मूळ आहे. त्यांचे मूळ म्हणजे सम्यक दृष्टीचा अभाव.
पाप म्हणजे काय? पाप म्हणजे असे कृत्य जे धर्म, नैतिकता किंवा समाजाच्या नियमांच्या विरुद्ध आहे. बौद्ध धर्मानुसार पाप म्हणजे अकुशल कर्म, जसे क्रोध, लोभ, द्वेष, अज्ञान इत्यादी, जे दुःखाचे कारण बनतात आणि निर्वाणापासून दूर नेतात. सम्यक दृष्टीची वाढ व्हायला सर्व सृष्ट चमत्कार हे कार्यकारण भावांची प्रक्रिया आहे असे पाहायला शिकले पाहिजे. सम्यक दृष्टीची आपल्यात वाढ व्हायला सर्व सृष्ट चमत्कार. सृष्ट चमत्कार म्हणजे काय? सृष्ट म्हणजे संपूर्ण जग किंवा प्रकृती आणि चमत्कार म्हणजे अशी आश्चर्यकारक किंवा अलौकिक घटना जी सामान्यतः निसर्ग नियमांच्या पलीकडची वाटते. ज्या घटनेचे कारण समजत नाही अशी घटना म्हणजे चमत्कार. सम्यक दृष्टीची वाढ व्हायला सर्व सृष्ट चमत्कार म्हणजे जगातील असे सर्व चमत्कार हे कार्यकारण भावांची प्रक्रिया आहे असे पाहायला शिकले पाहिजे. हे सर्व जे चमत्कार आहेत ते चमत्कार म्हणजे कार्यकारण भावांची प्रक्रिया आहे. कार्यकारण भाव म्हणजे काय? कार्यकारण भाव म्हणजे एखाद्या घटनेचे कारण आणि परिणाम यांचा संबंध किंवा विशिष्ट कारणामुळे विशिष्ट घटना घडणे म्हणजे कार्यकारण भाव. सोप्या शब्दात सांगायचे म्हणजे जगातील प्रत्येक घटनेला कोणते तरी कारण हे असतेच. कारणाशिवाय कोणतीही घटना घडू शकत नाही. उदाहरणार्थ, एखाद्या ठिकाणी आग लागली असेल तर ठिणगी पडणे हे त्याचे कारण असू शकते किंवा वेगळे सुद्धा कारण असू शकते. परंतु आग आपोआप लागली, काहीही कारणाशिवाय लागली असे होऊ शकत नाही. ज्या घटनेचे कारण सामान्यपणे मनुष्याला समजत नाही, प्रथम दर्शनी समजत नाही, अशा घटनेला लोक चमत्कार म्हणतात. सम्यक दृष्टीची आपल्यामध्ये वाढ व्हायला हे सर्व सृष्ट चमत्कार म्हणजे हे सर्व जगातील जे चमत्कार आहेत हे कार्यकारण भावांची प्रक्रिया आहे. म्हणजे जगातील हे जे चमत्कार आहेत म्हणजे अशा ज्या घटना आहेत की ज्या घटनांचे कारण आपल्याला सध्या समजत नाही, परंतु या घटनांना सुद्धा काही कारणे आहेत हे असे पाहायला शिकले पाहिजे. सम्यक दृष्टी म्हणजे कार्यकारण भावाची ओळख.
भिक्खू हो, ज्यांची दृष्टी, संकल्प, वाणी, कर्म, उपजीविका, साधना, स्मृती आणि समाधी मिथ्या आहेत. मिथ्या म्हणजे खोटे, असत्य किंवा बनावट गोष्ट, भ्रामक गोष्ट किंवा वास्तवाशी जुळत नसणारी गोष्ट. ज्यांची दृष्टी, संकल्प, वाणी, कर्म, उपजीविका, साधना, स्मृती आणि समाधी मिथ्या आहेत, म्हणजे बनावट आहेत, असत्य आहेत, त्यांचे ज्ञान आणि मुक्ती ही मिथ्या आहेत. त्यांचे प्रत्येक कार्य, वचन, विचार, ऐच्छिक कार्य, आकांक्षा म्हणजेच इच्छा, निग्रह. निग्रह म्हणजे मनातील भावना, इच्छा किंवा कृती यांवर नियंत्रण ठेवणे किंवा नियंत्रण ठेवण्याचा निश्चय करणे म्हणजे निग्रह. त्यांच्या आकांक्षा, निग्रह आणि सर्व व्यापार ही सर्व अशा मिथ्या दृष्टीने साधलेली असल्यामुळे, म्हणजेच मिथ्या दृष्टीने बांधलेली असल्यामुळे ती तिरस्करणीय. तिरस्करणीय म्हणजे तिरस्कार करण्यायोग्य किंवा तिरस्कार करण्याच्या लायकीचे. तिरस्कार म्हणजे काय? तिरस्कार म्हणजे एखादी व्यक्ती, गोष्ट किंवा परिस्थितीला कमी लेखून नापसंती दर्शवणे म्हणजे तिरस्कार. आणि अशा तिरस्कारास पात्र, अशा तिरस्कार करण्यास योग्य म्हणजे तिरस्करणीय. दुःखकर म्हणजे दुःख देणारी, जुगुप्सा उत्पन्न करणारी. जुगुप्सा म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीबद्दल, गोष्टीबद्दल किंवा परिस्थितीबद्दल अत्यंत अप्रिय, घाणेरडे किंवा अनैतिक वाटल्यामुळे मनात निर्माण होणारी घृणा, किळस किंवा तिटकारा वाटण्याची भावना म्हणजे जुगुप्सा. जुगुप्सा ही भावना तिरस्कारापेक्षा अधिक तीव्र असते. अशी जुगुप्सा उत्पन्न करणारी आणि हानिकारक असतात. हानिकारक म्हणजे हानी करणारे, म्हणजेच नुकसान करणारे, नुकसानदायक असतात. आणि हे सर्व का? तर त्यांची दृष्टी मिथ्या असल्यामुळे, त्यांची दृष्टी बनावट असल्यामुळे, खोटी असल्यामुळे, असत्य असल्यामुळे हे सर्व घडते. आपला मार्ग बरोबर असणे एवढेच पुरेसे नाही. एखादे बालकही म्हणजे लहान मूलसुद्धा योग्य मार्ग स्वीकारते, परंतु त्याचा अर्थ असा नव्हे की त्या बालकाला मार्गाच्या योग्यायोग्यतेची जाणीव आहे.
एखादे लहान मूल सुद्धा योग्य मार्ग स्वीकारते, परंतु तो मार्ग योग्य आहे की अयोग्य आहे याची त्या बालकाला जाणीव नसते. योग्य मार्गाचे अवलंबन करायचे म्हणजे योग्य मार्गाचे ज्ञान पाहिजे. आणि ज्ञान म्हणजे काय? ज्ञान म्हणजे एखाद्या विषयाबद्दलची माहिती, तथ्ये किंवा कौशल्ये जे शिक्षण, अभ्यास किंवा अनुभवातून मिळते. थोडक्यात सांगायचे म्हणजे जीवनातील अनुभवातून मिळणारी समज किंवा अंतर्दृष्टी म्हणजेच ज्ञान. असे ज्ञान पाहिजे. हे आनंदा, यथार्थ भिक्खू कुणाला म्हणता येईल? यथार्थ म्हणजे खरा किंवा वास्तविक, म्हणजेच खरा भिक्खू, वास्तविक भिक्खू कुणाला म्हणता येईल? बुद्धिपूर्वक कोणते कार्य शक्य आहे आणि कोणते अशक्य आहे ह्या ज्ञानावर ज्याने प्रभुत्व मिळवले आहे त्यालाच यथार्थ भिक्खू म्हणता येईल. कोणते कार्य शक्य आहे आणि कोणते कार्य अशक्य आहे ह्या ज्ञानावर ज्याने प्रभुत्व मिळवले आहे. प्रभुत्व म्हणजे काय? प्रभुत्व म्हणजे एखाद्या विषयात किंवा क्षेत्रात निपुणता, श्रेष्ठता किंवा संपूर्ण कौशल्य प्राप्त असणे म्हणजे प्रभुत्व. असे प्रभुत्व ज्याने मिळवले आहे त्यालाच यथार्थ म्हणजे खरा किंवा वास्तविक भिक्खू म्हणता येईल. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता.